प्रश्न क्रमांक एक, रयतेचा राजा म्हणून ओळखले जाणारे कोण? पर्याय आहेत एक छत्रपती संभाजी महाराज, दोन छत्रपती शिवाजी महाराज, तीन शाहू महाराज, चार बाजीराव पेशवे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छत्रपती शिवाजी महाराज, कारण त्यांनी सामान्य जनतेच्या कल्याणासाठी स्वराज्य स्थापन केले. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संविधान कधी लागू झाले? पर्याय आहेत एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तीन दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास, चार चौदा एप्रिल एकोणीसशे पन्नास. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. याच दिवशी भारत प्रजासत्ताक देश बनला. प्रश्न क्रमांक तीन, भारताचा राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत एक जवाहरलाल नेहरू, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन महात्मा गांधी, चार सुभाषचंद्र बोस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन महात्मा गांधी. अहिंसा आणि सत्याग्रहाच्या मार्गाने त्यांनी स्वातंत्र्य लढा उभारला. प्रश्न क्रमांक चार, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण? पर्याय आहेत एक राजेंद्र प्रसाद, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन पंडित नेहरू, चार सरदार पटेल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केले. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राची राजधानी कोणती? पर्याय आहेत एक पुणे, दोन नागपूर, तीन औरंगाबाद, चार मुंबई. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार मुंबई. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणूनही ओळखली जाते. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय आहेत एक मोर, दोन गरुड, तीन पोपट, चार हंस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक मोर. मोर भारताची सांस्कृतिक ओळख दर्शवतो. प्रश्न क्रमांक सात, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? पर्याय आहेत एक क्रिकेट, दोन कबड्डी, तीन हॉकी, चार फुटबॉल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हॉकी. हॉकीमध्ये भारताने ऑलिम्पिकमध्ये अनेक सुवर्णपदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आहेत एक भीमा, दोन गोदावरी, तीन कृष्णा, चार तापी.
योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, गोदावरी. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक नऊ. संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत एक, एकोणीसशे बेचाळीस, दोन, एकोणीसशे पंचेचाळीस, तीन, एकोणीसशे पन्नास, चार, एकोणीसशे एकोणचाळीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे पंचेचाळीस. जागतिक शांतता राखण्यासाठी यांची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा. भारताचा राष्ट्रीय दिवस कोणता? पर्याय आहेत एक, ऑगस्ट पंधरा, दोन, दोन ऑक्टोबर, तीन, जानेवारी सव्वीस, चार, एप्रिल चौदा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जानेवारी सव्वीस. या दिवशी भारतीय संविधान अंमलात आले.